कडूसं पडलं होतं. शेतावरनं गुरं माणसं घरी परतली होती. घराघरात चुली पेटल्या होत्या. क्वचित कोणी हातात लाटणं घेऊन रस्त्यानं जाताना दिसत होतं. मधूनच एखादी बैलगाडी जायची. तिच्या चाकाची धाव धोंड्यावर आदळून मोठ्यानं वाजायची. इटुबा जुगळ्याच ही मगाच शेतावरनं येऊन सोप्यात खांबाला टेकून बसला होता. बसल्या जागीच तो तंबाखूची पिचकारी जोत्याच्या तोंडाला हाणी. बाहेर रस्त्यावरनं गाडीचा आवाज आला की तो डोळे बारीक करी आणि वेध घेऊ लागे. अधूनमधून आतून आवाज येई, गाडी आली काय? गाडीचा आवाज जवळजवळ येई आणि गाडी घरावरनं निघून गेली की एक पिचकारी मारून तो म्हणे, नाही मगदुमाची जणू. झेले, मगदूम, परिसण्णा यांच्या गाड्या घरावरनं गेल्या. आता रस्त्यावरची वर्दळही थांबली. इटुबाची बायकोही चुलीवर दूध तापून ठेवून बाहेर सोप्यात येऊन बसली. अजून गाडी का आली नाही म्हणून दोघंही काळजी करीत बसली. इटुबानं बसल्या बसल्या सुपारी कातरली, पानाला चुना लावला. त्याची बारीक पट्टी करून त्यानं तोंडात घातली आणि काताचा खडा तोंडात टाकून तो म्हणाला, येळ झाला, लवकर गाडी जोडायची का नाही यायला? पोरच खुळं जलामलंय बघ. नाकात तपकिरीची चिमूट कोंबीत त्याची बायको म्हणाली, परवान्यांनीच येळ मोडला असल, त्याला माझं पोर काय करल हो? तंबाखूची गुळणी आवरीत तो म्हणाला, तर पोर लई शाणं, बॅलिस्टर लागून पडला का नाही? ती हसून म्हणाली, तुमचं फुरं. आहो, पाहुण्यांच्या गावासनं निघायचं म्हणजे जेवण खाणान, बोलणं चालणं, बांधाबांध सारं आवरूस्तर वखूत व्हायचंच की. ह्यावर इटुबानं जोत्याची एक पायरी रंगवून तोंड मोकळं केलं आणि पैशाची पिशवी खुळखुळ वाजावी तसा तो हसून म्हणाला, च्यायला एवढं अगतीच पाहुणं पडलं काय तुझं? त्यांचं तांबडं पाणी शिरपीभर देताना जीव खालीवर होतोया त्यांचा. तुझा जावई कवा तोंडभर बोलतोय तर काय कुणासंग? अगं शब्दाला पैसा पडतोय त्याच्या. मग काय पोराला जेवला बिगार धाडतील? एवढ्या गाडीचा आवाज कानावर आला. धाव मोठ्यानं आदळू लागली आणि मागोमाग अरे हौशा की असा आवाज झाला. ती म्हणाली, आपल्या लक्षात जणू. मग काय, लेक आली काय तुझी? असं म्हणून इटुबा जागचा उठला. खुंटीवरचा पटका डोक्यावर ठेवून गडबडीने तो जोता ओलांडून बाहेर गेला. गाडी जवळ आली. इटुबाचा बायकोनं ओवाळायला पाण्याचा तांब्या आणि भाकरीचा तुकडा हातात घेतला आणि ती दरवाजात येऊन उभी राहिली. तवर गाडी आली खरं. गाडीत तिची लेक नव्हती तशी ती हिरमुसली. पाण्याचा तांब्या आणि भाकरीचा तुकडा घेऊन तशीच आत गेली आणि सोप्यात बसून तिनं डोळ्याला पदर लावला. पोरगं अजून गाडीत होतं. तवर इटुबाने विचारलं, काय र, काय झालं? काही उत्तर न देताच लक्षा गाडीचे बैल सोडता सोडता शिव्या देऊ लागला. पाहुण्यांच्या 10 डुईंचा त्यानं उद्धार केला आणि इटुबाकडे बघून तो म्हणाला, आम्ही लावून देणार नाही म्हणाल.
मग बाप लेकांनी मिळून बैल गोट्यात बांधले. कुऱ्हाड घेऊन इटुबानं कचा कचा कडबा तोडला. लक्षानं तो धावणीला टाकला आणि दोघं मिळून सोप्यात आले. लक्षाची आई अजून डोळ्याला पदर लावून हुंदके देत होती. इटुबानं बसल्या जागी पुन्हा पान खाल्लं आणि तंबाखूची गुळणी तोंडात धरून तो विचार करू लागला. लक्षानं तो सोप्यातलाच तांब्या घेऊन जोत्यावर चूळ भरली आणि त्यानंही तिथंच बूट टेकलं. तिघंही तोंडाला मिठी मारून गुमान बसून राहिली. काही वेळ गेला आणि मग इटुबा बसल्या जागी जरा पुढं सरकला. थुंक टाकून त्याने खास मारली, हं, आता पुरं रडायचं, रडायला काय तुझं आईबा गेलं काय? असं म्हणून त्यानं पोराला विचारलं, काय र, पाहुण्याचा विचार तरी काय हाय? लक्षा एक शिबी हसडून म्हणाला, विचार कसला आलाय, ती ननंदच लई जोरात होती. काय म्हणतीया तर काय ती? ती म्हणतीया आम्ही तुम्हाला मेलो आणि तुम्ही आम्हाला मेला. इटुबा जरा बूड सावरून बसला. हाताच्या मधल्या बोटानं आपल्या छातीवरचा मळ काढत म्हणाला, पर ही कोण लागून गेली हे सांगायला? तिचा दाल्ला काय म्हणाला? अगा तो काय बोलतो या, तो त्या नंदच्या मुठीत आहे गा, तिलाच विचार म्हणाला. तसा इटुबा तावला. काय ह्यांच्या भरणं जावई, आता उद्या जाऊन वडूनच आणतो, बघतो कसली काय ती ननंद. म्हणून तो जागचा उठला. बायकोला म्हणाला, चल वाढ चल. डोळे पुसत ती उठली. बाप लेक जेवायला बसले. घास मोडता मोडता इटुबानं विचारलं, का र, पाहुण्यांनी जेवण तर केलं का नाही? नाही, एकदा गुळाचं ऊन पाणी दिलतं तेवढंच, त्यासनी काय दानत आहे. इटुबाला हे मनी लागलं. चार घास खायचे ते दोन घास खाऊन उठला. उठला तसा पटका काखे धरून तो तिरीमिरीनं बाहेर पडला. तिथनं निघाला तो थेट आपल्या पुतण्याकडे आला. ही जुगळ्यांची पोरं महाडॅम्बीस म्हणून प्रसिद्ध होती. इटुबाला बघून त्यातलं एक म्हणालं, काका रातचा का आलास का? इटुबा उभ्या उभ्या बोलला, मन्या उद्या काय रानात जोडणी आहे का रे? मन्या आणि बापू दोघंही म्हणाले, उद्या नांगूर धरलाय खालच्या पट्टीत. इटुबा कोरटं बोला, तो परवा धरा म्हण. तशी ती पोरं हडबडली. आपल्या काकाच्या तोंडाकडे बघत राहिली. काका बिघडला होता हे त्यांनी जाणलं आणि मग कुणीच तोंड उघडेना झालं. ती पोरं जरी डांबरट म्हणून समजली जात असली तरी या इटुबा काकासमोर सगळी शेपटी आत घालत. त्याचा शब्द मोडायचा कुणाची टाप नव्हती. आज तर तो पार बिघडला होता. त्याच्या डोळ्यातनं विस्तू सांडत होता. तो बसला तसा मन्या म्हणाला, काका काय येवजलंय तरी काय? इटुबा काही सांगायचं सवरायचं सोडून शिव्याच हसडू लागला. तशी ती पोरं लडबडली. ही काय आफत आली काकाची म्हणून एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिली. काकाचा तडाखा त्यांना माहीत होता. एकदा त्यांच्या जनावरांनी काकाच्या पिकाला तोंड लावलं होतं तर काकानं त्यांच्या पिकाचा एक आराच्या आरा खाली निजवला होता. हे आठवून मन्या आदबशीर बोलला, काका काय झालं हे तर बोल.
काका मोघम बोलला, पिप्पळगावला जायचंय आहे उद्या. नुसत्या पिप्पळगावचं नाव काढताच त्यांच्या पुतण्यांना उमज पडलं. त्यांनी जाणायचं ते जाणलं. इटोबा काकाची लेक चंपा गुदस्ताचं पिप्पळगावात दिली होती. लग्नाचा आहेरात तुम्ही झालं होतं आणि तेव्हापासून पाहुणं चंपाला माहेरी धाडायला तयार नव्हते. तांदूळ पडल्यावर 5 दिवस नांदायला म्हणून जी चंपा त्यांनी एकदा नेली होती त्यावर अजून तिला माहेर कसलं ते बघायला मिळालं नव्हतं. काकानं एकदा 2 मुराळी धाडलं खरं, तेही हात हलवत परत आले होते. त्यावर काका भडकला होता. असा जातो आणि पोरीला घेऊन येतो म्हणून त्याच वेळी तो उठला होता खरं. 4 लोकांनी त्याला मोडता घातला. या तुझ्या दांडगाव्यानं पोरीचं जन्माचं वाटोळं करशील असं सांगून त्याला गप्प केलं होतं. तोही विचार करून डोकं खाजवत गप्प बसला. 4 दिवस जाऊ द्या, पोरगी जरा नांदू दे, खपली पडून दुःख भरून आलं म्हणजे मगच खाजवावं असा विचार करून त्यानं लेकीचा नाद सोडून दिला होता. मग लेक तिथे पिप्पळगावात राहिली आणि हे आपल्या गावात राहिले. त्यावर पेरण्या कापण्या होऊन मळण्या झाल्या. ह्या साऱ्या उसाभरीत लेकीचं नाव घरात निघालं नाही. सणासुदीचा तिची आई आठवण काढायची खरं, इटोबानं तिकडं कान दिला नाही. पण आता सुगी झाली आणि उन्हाळा आला. गावची जत्राही 4 दिवसांवर येऊन टेपली. तशी लेकीला आणायची भाषा निघाली. 4 लोकही म्हणाली, झालं गेलं विसरून आता पाहुणं वागतील, बोलवायला लावून द्या. म्हणून मोठ्या अगतीनं लक्षा बहिणीला बोलवायला गेला होता. हे सारं त्याच्या पुतण्यांना माहीत होतं. म्हणून मन्या म्हणाला, लक्ष्मण गेलता ना बोलवायला? गेलता की. मग मग काय धाडली नाही चंपाला? नाही. अरे या पाहुण्याच्या मी, असं म्हणून मन्यानं जरा अवसान दाखवण्यासाठी 2 शिव्या दिल्या आणि इटुबाला म्हणाला, मग काय उद्या जाऊया म्हणतोयस होय? अरे नुसतं जाऊया नव्ह, पोरीला काढून आणायची. इटुबाचे दोन्ही पुतणे हरकले. त्यांनाही कुणीतरी छौ म्हणणारं पाहिजे होतं. कुणाची बायको ओढून आण, कुणाचं खोपाट जाळ, ह्याची जमीन काढून त्याला दे, हे सारे धडे त्या पोरांनी आपल्या ह्या इटू काकापासूनच घेतले होते. काकाची ती भाषा ऐकून त्यांनाही हुरूप आला. तसा मण्या काकापुढं चंची करून म्हणाला, आगा तू निसता आम्हाबरोबर चल, मग आम्ही हाय आणि ते पाहुणं आहेत. धाकटा पुतण्या बापू आतावर गप्प होता. तोही बोला, काका ह्या जुगळ्यांचा इंगा एकदा दावूयाच गा. अरे दावायचा आणि काय, जायचं ते अपेशीच याचं नाही बघ. अरे लेक आली नाही म्हणून शान ती डोळं गाळायला लागली ना मग. बापू उठला. कोपऱ्यातला भालाच्या काठीचं फळ काढून त्यानं ते हातात घेतलं आणि साणच्या दगडावर चोळता चोळता तो म्हणाला, काका तू बिनघोरी राहागा, बायकांचं कुकू पुसूनच आम्ही बाहेर पडतो, मग झालं की नाही? काका हसून म्हणाला, अरे लेका एवढा कुठं लढाईवर जातोयस, हाय कोण तिथं आडवं यायला? आरून फिरून ती एक ननंदच लय नाक उडवून बोलतीया बनव. बापू खवळला. छातीला हात लावून बोलू लागला, आमासनी जुगळे म्हणतात, आकबंद गाव कापून काढू. बापूचं हे बोलणं काकाला आवडलं. वार बहादर, आमचं नाव काढणार बरं का तुम्ही, होशिऱ्या गबरूंनो. असे म्हणून त्यानं बापूची पाठ थोपटली आणि उद्या पहाटे पिंपळगावला जायचं नक्की करून काका उठला. काखेतला पटका डोक्यावर ठेवून चालला. तसा मण्या बोलला, बाप्या लाटणं दाव काकाला. कशाला नग, असं म्हणून इटोबा दगडधोंड्यावर पाय ठेवत चालला. तो मध्येच थांबला. ढासळलेल्या भिंतीकडे टक लावून बघत राहिला आणि त्यानं तिथूनच हळी दिली, मन्या. एकाला हाक येताच दोघंही धावून बाहेर आले. तसा इटोबा त्यांना म्हणाला, पोरांनो, भिंत फार ढासळली की र. दोघंही म्हणाले, होय. वय काय पडकीच्यांनो, असं म्हणून त्यानं पोरांना चार शिव्या हसडल्या. तेव्हा थोरला पुतण्या म्हणाला, काका आता पुढच्या सालाला घेतो बांधून. अरे आता काय खोळंबलंय, जरा दगूड जरा इटा लागताल हेच नवं. अरे मग पलीकडं बामणाचं वाडं पडल्यात की वस, जायाचं गाडी घेऊन आणि कंच्या बी एका वाड्याची पोखरा भिंत, माती वडायची आणि इटा घालायच्या आहेत काय त्यात. आणि दगूड काय करता, अरे शेरीमळ्यातल्या हिरवारचा दगूड आणा की गाड्या जोडून. काकाची ही इगत ऐकून पोरांना अचंबा वाटलं. इतकिंदी हे आपल्याला कसं सुचलं नाही याचं त्यांना वाईट वाटलं. मग मण्या म्हणाला, वय काका तसंच करतो. अरे दांडगावा केल्याबिगर चालत नाही या जगात. वाघागत आम्ही दोघं भाऊ एवढं गुरगुरत होतो म्हणून आज सुखानं एक तुकडा मोडतासा तुम्ही. तुमचा बा असता तर इतकिंदी हे ढासळू दिलं असतं का रं? असा एक विचार करणाऱ्यासारखा बिकट प्रश्न इटुबानं पोरांना विचारला. पोरं विचार करत राहिली. तसा तो पलीकडच्या वाड्याकडे बोट करून म्हणाला, उद्या परवा वडा तिथली माती. असं सांगून काकानं पाठ फिरवली आणि तो दगडावरून पाय देत निघून गेला. चांदणी उगवायला काकाची हळी पोरांना ऐकू आली. मण्या, बापू, लक्षा, पटकऱ्यांच्या हरकुन्या आणि हेरवाड्याचा गुलाब असे गाडीत बसले. कुणी कुणाबरोबरच उंच काठी हातात घेतली होती तर बाप्यानं भालाबरोबर घेतला होता. गाडी जागची हलली तशी इटुबाची बायको म्हणाली, लई दांडगावा करू नका, आपलं गोडी गुलाबीनच घ्या, आधीच आडामोडा घालू नको. असं म्हणून इटुबानं बैल हुसकावले. दिवस उगवायला गाडी पिंपळगावात आली सुद्धा. इटुबाचा जावई गाडी आली तेव्हा अंगणात उभा राहून तंबाखूची मिश्री लावत होता. चंपा परड्यातल्या अडाचं पाणी ओढत होती आणि तिची नणंद चुलीपुढे बसून चहा गाळत होती. गाडी अंगणात येऊन उभी राहिली तसा इटुबाचा जावई आगतस्वागत करायचं सोडून भिवून आत गेला. एकाच्या ऐवजी 5-6 माणसं बघून त्याची गाळण उडाली. मग चंपाच बाहेर आली. सोप्यात घोंगडं अंथरून ती म्हणाली, एरवाळी आलासा? उभ्या उभाच इटुबा चंपाला म्हणाला, आम्ही बसाय आलो नाही, आटीप लवकर, निघायची तयारी कर.
चंपा दाराच्या तोंडाशी आडोशाला उभी राहून हळू आवाजात म्हणाली, इचारा तरी, जा म्हणाला की येतोच की म्या. कुठं हाय तुझा दाल्ला? इटुबाचं बोलणं तंबाखूगत कडक होत. ते ऐकून चंपा गार झाली. आता काय होतंय आणि काय नाही याचा विचार पडून ती बोलली, काय जास्त कमी बोलू नका, दमानं घ्या. तोवर तिची नणंद बाहेर आली. तीही दारातून म्हणाली, एरवाळी आलासा? तसा इटुबा म्हणाला, आलो या पोरीला न्यायला. यावर एक नाही दोन नाही, सारीच गप्प झाली. थोड्या वेळानं चंपाचा नवरा बाहेर आला. अंग चोरून घोंगड्याच्या शेवटावर बसला. त्यातला इटुबा म्हणाला, चंपाला घेऊन जायला आलोय. जावई गप्पच बसला. तसा बापू म्हणाला, ह पाहुणं बोला बघू भगिदिनी. पाहुणा बोलला, अक्काला इचाराने घेऊन जावा की. इटुबा बिघडला. बूड वर वरून चवड्यावर भार देऊन म्हणाला, आम्ही पोरगी तुला दिली का तुझ्या अक्काला? तशी चंपा जागच्या जागी थरथरली. वाऱ्यानं झाड हलावं तशी. तिची नणंद ही तोंड वाजवत बाहेर आली आणि नाक उडवून फणकाऱ्यानं म्हणाली, आम्ही पोरगी शाप धाडत नाही, काय म्हणणं आहे तुमचं? तसं सगळे चटाटा उठले. चंपाला जीव खालीवर होऊ लागला. इटुबा तावा तावानं पुढे येऊन म्हणाला, चंपे पड बाहेर, ही काय करते बघतो मी. चंपाची पाचावर धारण बसली. नाही म्हणावं तर बा दुखावतोया आणि होय म्हणावं तर सासर तुटतंय. आचारी का बिचारी होऊन मोळा मारल्यागत जागच्या जागी खिळून राहिली. तिला अशी बघून इटुबा आवाज चढवून म्हणाला, आटीप काय तुझी टरांग फिरांग घ्यायची ती घे आणि पड बाहेर. आता काय करावं? जीवाला चांगलं कडासनच पडलं. तिने तोंड वर करून आपल्या नंदेकडे पाहिलं. तशी ती म्हणाली, चंपे तुला नांदायचं नसल तर बाहेर पड, जन्माची अद्दल घडल बघ तुला. यावर जीव घट्ट करून ती इटुबाला म्हणाली, नाही म्हणतात तर राहू द्या, मी नाही येत. सगळ्यांची तोंड उतरली. खुद्द पोरगीच अशी उलटल्यावर मग पत ती काय राहिली? सुताराच्या गिरमिटगत तिचे शब्द इटुबाचं काळीज पोखरत गेले. इटुबा खवळून म्हणाला, तुझ्या पायात आम्ही या मांगाच्या दारात आलो आणि तूच येत नाही म्हणतीस, ह्यो बरा उलटा की डाव. नंदेच्या नाकाला त्या शब्दांच्या मिरच्या झोंबल्या. किनऱ्या आवाजात ती म्हणाली, मोठ्याने म्हणाली, कुणाला मांग म्हणतोयस? आपली पायरी सोडून बोलू न ग. आम्ही मांग आणि तुम्ही उच्च कुळातलं. मग मांगाच्या घरी आपली लेक द्यायला कशाला नाक घासत आलास? अरे येऊन येऊन उमरं झिजवलंस की या घराचं. बाई आहेस का भूत आहेस? जरा लाज ठेवून बोल. बाप याच्या कारभारात कशाला लांडापणा करतीयस? कोण विचारतोय तुला? तोंड घेऊन आत जा गुमान. असं म्हणून इटुबा कडाडला. म्हणाले का बघत काय राहिलास? आत जाऊन टराकण आण तिची. लगेच मण्या पुढे झालं तशी नणंद आडवी झाली. उंबऱ्यात उभी राहून कुऱ्यात बोलली, याद ठेवून पाय टाका आत भाड्यांनो. तसा बापू पुढे गेला. त्याच्या मस्तकात आता मुंग्या शिरल्या होत्या. भालाच्या काठीनं तिला जोरानं बाजूला ढकलून तो मिशीवर ताव देत म्हणाला, असला तिचा वाघागत नवरा तो येईना पुढं आणि तू कशाला तणाटायला लागलीयस? ढकल्याचं निमित्त करून ती भुईवर पडली आणि गाव जमवण्यासाठी गळा काढून आरडायला लागली. चंपाचंही हातपाय गळाले. ती मटकन खाली बसली. घरात एकच आकांत माजला. त्यानं गल्लीबोळ गोळा झाले. अंगणात माणूस माईना. पण खरं काय झालं म्हणून विचारायला कोणी धजेना. पटकऱ्या, हरकुण्या आणि एरवड्याचा गुलाब काट्या आपटत अंगणातच उभे राहिले होते. मग कशाला कोण जातोय समोर? सारी माणसं चित्रासारखी तटस्थ उभी होती. मण्यानं ट्रंक बाहेर आणून गाडीत टाकली. लक्षा गाडी जोडून बैलापुढं उभा राहिला. इटुबा म्हणाला, चंपे चल उठ. चंपा तशीच बसून राहिली. तसा इटुबा म्हणाला, बाप्या धर रे तिचा हात. बापूनं तिच्या एका दंडाला धरलं आणि इटुबानं तिच्या काखेत हात घातला. चंपानं दाराच्या तटणी दिली, पण त्या दोघांनी तिला फरफटत बाहेर काढलं आणि रस्त्यावर आल्यावर लहान पोराला उचलावं तसं उचलून इटुबानं तिला गाडीत टाकलं. तशी तिची नणंद ऊर बडवून घेत बाहेर आली आणि इटुबाचा जावई मान खाली घालून अंगणात उभा राहिला. त्याची अक्का त्याला ऊर बडवत म्हणाली, भाड्या बघतोयस काय? धांदिवळ्या तुझी बायको वडून नेत्यात आणि तू बायकोगत गप्प उभा काय राहिलास? हो की पुढं. अक्काच्या ताब्यातला तो बापय कसा तरी जीव मुठीत घेऊन पुढं आला, पण त्याचे पाय लटपटत होते. त्याला गाडीजवळ आलेला पाहून इटुबानं आपल्या डोईचा पटका मागच्या गडाकडे फेकून दिला आणि तो म्हणाला, बाप्या बांध रे या पटक्यानं त्याला गाडीच्या चाकाबरोबर. लई आलाय मोहरं चौकशी कराय, धरा धरा त्याला. त्या सरशी हरकुण्या आणि गुलाब्यांनी गाडीतनं उड्या टाकल्या. तसा मोहरा आलेला जावई भ्यालेल्या कोकरागत घरात वळून गेला. इटुबा हसून म्हणाला, लई आलाय बायकोच्या आगतीच्या. गाडी जागची हलली तशी चंपाची नणंद जोरजोरानं ऊर बडवीत गाडीच्या मागं लागली आणि चंपानंही टाहो फोडला. लेकीनं तोंड पसरलेलं बघून गाडीमागनं चालत निघालेला इटुबा धावत गेला आणि दोन्ही हातांनी पोरीच्या तोंडाची बचाळी धरून थडाडा तिचं डोकं बावकुड्यावर आपटलं. चंपानं तोंड दाबून धरलं. आपली मान दोन्ही गुडघ्यात घालून ती गुमान बसून राहिली. गाडीनं वेस ओलांडली आणि बैल चौक सुटले. लाल मातीचा धुरळा वावटळीगत वर उडू लागला आणि हातातला भाला खेळवत बापू मागं पुढं बघत गाडीमागनं पळू लागला. दोन्ही गुडघ्यात मान घालून मुसमुसणाऱ्या चंपाच्या डोळ्यातून आसवांच्या धारा गळत होत्या. तिच्या मांडीवरचं लुगडं त्या पाण्यानं भिजत होतं आणि मधूनच तिच्या पोटात भीतीचा गोळा उठत होता.